नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतोय आपण महत्त्वाचे घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे बारा ऑगस्ट. बारा ऑगस्ट हे महत्त्वाचे जे आपले रोजचे पंधरा प्रश्न असतात, आपण पंधराच्या पंधरा प्रश्न आपण कव्हर करतो. मित्रांनो, सर्वचे सर्व प्रश्न आपण घेण्याचं काम करूया. मित्रांनो बघा, प्रत्येक प्रश्न हा आपल्याला महत्त्वाचा आणि ताकदीचा, कारण प्रत्येक प्रश्न आपल्याला येणं गरजेचं सुद्धा असतो. ठीक आहे, चलो मित्रांनो सुरू करूया. आजचा दिवस महत्त्वाचा, आजचा दिवस आहे एलिफंट डे, है ना, म्हणजे जागतिक हत्ती दिन म्हणून आपण साजरा करतो. काय? जागतिक हत्ती दिन म्हणून आपण साजरा करतो. <coughs> बघा, आजचा थोडासा व्हिडिओ लेट झाला काही कारणास्तव, ठीक आहे, ओके, चलो स्टार्ट करूया आपण. इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळाचे टर्मिनल तीन मदत केंद्र भारतात कोणत्या राज्याने प्रथमच सुरू केले आहे? ठीक आहे, प्रथमच सुरू केले, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. प्रश्न असा आहे, इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळाचे टर्मिनल तीन मदत केंद्र भारतात कोणत्या राज्याने सुरू केलेले आहे असा प्रश्न विचारलाय, तर लक्षात असू दे की पंजाब राज्याने सुरू केले. तर काय खासियत आहे? पंजाब राज्याचे मुख्यमंत्री भगवंत मान यांनी नवी दिल्ली येथे इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या टर्मिनस तीन येथे पंजाब मदत केंद्र सुरू केले. पंजाब मदत केंद्र, मग याचा फायदा काय होतो? याचा पाहिलं गेलं तर जे पंजाब आंतरराष्ट्रीय विमानतळ टर्मिनल नंबर तीन जे आहे ते तीनच्या इथे सुरू केले. याचं मूळ कारण काय की पंजाब हे भारतातील पहिलं राज्य बनलंय की जे एक समर्पित एन आर I सुविधा सुरू केले, एन आर I सुविधा केंद्र सुरू केलं, असं पहिलं राज्य बनलं. ह्यात खासियत काय आणखी पाहायला गेलं, जे परदेशी समुदाय आहे, परदेशी लोक आहेत, त्यांना समजा संपूर्ण राज्याची माहिती, संपूर्ण राज्यातील काय महत्व आणि एक वचनबद्धता देतं की बाबा आम्ही तुमच्यासाठी सर्व काही करायला तयार आहे. म्हणजे ह्याच्याने काय पर्यटन स्थळ वाढतं, लक्षात ठेवायची गोष्ट. आणि इव्हन दो हा ट्वेंटी फोर इंटू सेव्हन म्हणजे twenty four hours weekly seven days हा चालू असणारा गोष्ट आहे. त्याचं टार्गेट काय की केंद्र अनिवासी भारतीय आणि प्रवाशांना चोवीस तास सहाय्य करणे, मदत करणे आणि जे काही प्रॉब्लेम्स असेल त्यांची सगळी सोय करणे, किंवा आगमन प्रस्थान जे काय असेल, टॅक्सी सेवा किंवा हरवलेले सामान, म्हणजे प्रत्येक गोष्ट जर कोणीही पर्यटक आला तर तो पंजाबमध्ये पद्धतशीर राहू शकतो, यासाठी त्यांनी तयार केलंय. टर्मिनल तीन मदत केंद्र भारतात कोणत्या राज्यात प्रथम सुरू केले? तर उत्तर आहे पंजाब सरकारने सुरू केले. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट पॉईंट, आरबीआयने युपीआय पेमेंट मर्यादा एक लाख रुपयावरून किती पर्यंत वाढवली आहे? खूप चांगला प्रश्न होता मित्रांनो. ही पाहायला गेलं पाच लाखापर्यंत मर्यादा वाढवलेली आहे. किती? फाय लॅक्स रुपीज. कोणी केलं मित्रांनो? लक्षात ठेवा, <clears throat> आपली आरबी आरबीआय आरबीआय ही मध्यवर्ती बँक आपली, सर्व अधिकार तिच्याकडे असतो, लक्षात ठेवा, म्हणून ती पूर्णपणे केलेलं आहे. ठीक आहे, पुढे नेक्स्ट प्रश्न, बोईंग कंपनीचे नवीन सीईओ म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर उत्तर आहे आर्टबर्ग कैली. लक्षात ठेवा का, कैली आर्टबर्ग हे यांनी केलेलं आहे. ऍक्च्युली कंपनीचा प्रकार आहे ही सार्वजनिक कंपनी उद्योग आहे, शस्त्र उद्योग, खास करून शस्त्रासाठी ही फेमस आहे. आणि याची स्थापना शिकागोमध्ये झाली. कुठे झाली? शिकागो. बोईंग कंपनी स्थापना है ना. तारीख आहे पंधरा जुलै एकोणीसशे सोळा मध्ये याची सुरुवात झाली. कधी? पंधरा जुलै एकोणीसशे सोळा मध्ये झाली. खासियत काय सांगायचं की ही जी बोईंग कंपनी ही शस्त्र बनवण्याचं कार्य करते. आणि लक्षात ठेवा, त्याचे सीईओ सध्या ऑटबर्ग कैली नावाचे व्यक्तिमत्व झालेले आहे. ठीक आहे, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. पुढं नेक्स्ट प्रश्न, पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस समारोह सोहळा कोणत्या तारखेला होता? म्हणजे पूर्ण एंड ऑफ झालं, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. तर उत्तर आहे अकरा ऑगस्ट रोजी, है ना. आपण संपूर्णपणे डिटेल पाहिलं होतं, लक्षात ठेवा, संपूर्णपणे डिटेल्स पाहिलं तर लक्षात ठेवायची गोष्ट आहे, समारोह सोहळ्याचा समारोह सोहळ्याचा ध्वजवाहक कोण होते? आपण पाहायला गेलं तर मी महिलांनी सांगितलं होतं, महिलांमध्ये मनु भाकर होत्या, मनु भाकर होत्या. मग प्रश्न आला पुरुषांमध्ये कोण होतं, आहे की नाही? तर P R Sreejesh, P R है ना, फेमस पर्सन लक्षात ठेवा, श्रीजेश. आणि मी ऑलिम्पिक सुरू होण्याच्या अगोदरच घेतला होता हा पॉईंट की बाबा हे आता निवृत्त घेताना सध्या ह्यांनी निवृत्त घेतली, यांचा गेम कोणता? हॉकी गेम आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. आणि हे आपले गोलकीपर आहे. ठीक आहे. आणि महिला ध्वजवाहक कोण होते सुरुवातीला? पी व्ही सिंधू. आणि पुरुषामध्ये कोण होते? शरद कमल होते. लक्षात असू दे, आपल्या सगळ्या गोष्टी माहीत असणं सुद्धा आवश्यक आहे. पी आर श्रीजेश लक्षात ठेवा. ठीक आहे, चलो पुढे जाऊया आपण नेक्स्ट क्वेश्चन है ना. भारताच्या ज्युनियर पुरुष हॉकी संघाचे नवे मुख्य प्रशिक्षक म्हणून कोणाची निवड करण्यात आली? तर उत्तर आहे पी आर श्रीजेश यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. मित्रांनो, P P Shri P R Sreejesh यांनी निवृत्ती जरी घेतली तर निवृत्ती घेतल्या घेतल्या त्यांना लक्षात असू दे की <coughs> की डायरेक्टली भारताच्या ज्युनियर भारताच्या ज्युनियर बघा लक्षात ठेवायची गोष्ट आहे, भारतात ज्युनियर पुरुष हॉकी संघाचे मुख्य प्रशिक्षक म्हणून त्यांची निवड केली गेली आहे. आणि त्यांना दोन हजार पंधरा मध्ये अर्जुन पुरस्कार मिळाला. लक्षात ठेवा, पंधरा मध्ये काय अर्जुन पुरस्कार, सतरा मध्ये त्यांना सतरा मध्ये पद्मश्री किताब मिळाला. प्रत्येक गोष्ट नीट लक्षात ठेवा, पद्मश्री किताब मिळाला. आणि दोन हजार एकवीस मध्ये ध्यानचंद, मेजर ध्यानचंद पुरस्कार सुद्धा त्यांना मिळाला. माहित असावं, लक्षात ठेवा, खेलरत्न आपण त्यांना नाव आहे, मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार सुद्धा त्यांना मिळालेला आहे. हे पण पॉईंट महत्वाचे आहे. ठीक आहे. मग आता प्रश्न असा आला की बाबा हा पी आर श्रीजेश म्हणजे की निवृत्त निवृत्त आहेत आणि त्याची आता हॉकी संघाचे म्हणजे ज्युनियर हॉकी संघाचे प्रशिक्षण त्याची निवड झाली, पण आणखी काही आहेत ना. मग भारतीय महिला आहे ना, क्रिकेट आहे की नाही, टीमचे कोच कोण आहे? अमोल मुजुमदार आहेत. कोण आहेत? अमोल मुजुमदार आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे. मग नेक्स्ट कोण आहे सर? भारतीय पुरुष क्रिकेट टीमचे कोण आहेत सध्या? पुरुष खूप इम्पॉर्टंट आहे. पुरुष क्रिकेट टीमचे कोण आहेत? गौतम गंभीर आहेत, आपल्या सर्वांना माहिती आहे, फेमस, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. ठीक आहे. आणि भारतीय महिला हॉकीचे कोण आहेत? महिला हॉकी जर म्हटलं तर लक्षात ठेवायची गोष्ट आहे हरिंदर सिंह, हरिंदर सिंह लक्षात ठेवा, हरिंदर सिंह. आणि भारतीय पुरुष हॉकी टीमचे कोच सध्या आत्ताच आले ते पण सांगतो बघा, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, फुलटन आहेत, लक्षात ठेवा. भारतीय पुरुष हॉकी संघाचे कोण आहे? फुलटन, लक्षात ठेवा, आहे ना, फुलटन लक्षात ठेवा. त्यांचं नाव आहे कैग्र, काय क्रेग फुलटन, लक्षात ठेवा, ते साऊथ आफ्रिकेचे आहेत, है ना. आपण डिटेल पाहिलं सुद्धा. ज्युनियर हॉकीचे आता सध्या कोच कोण झाले मित्रांनो? पी आर श्रीजेश, ज्यांनी निवृत्त पद घेतले तरी सुद्धा ते झालेले आहे. ठीक आहे. आणखी एक आहे भारतीय पुरुष फुटबॉल टीमचे कोच मनोल मार्कोस, लक्षात ठेवा. फुटबॉलचे कोण आहे? पुरुष शाखा, मनोल मार्कोस, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. हे सगळे नावं प्रॉपर लक्षात ठेवा जेणेकरून प्रत्येक प्रश्न कुठलाही येऊ शकतो, आहे की नाही. म्हणजे हे सगळेचे सगळे मी लास्ट टाइम सुद्धा घेतलेलं आहे, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त दोन हजार चोवीसचे थीम काय आहे? चोवीसशे थीम काय आहे असा आपल्याला सिंपलसा साधासा प्रश्न विचारलाय, बरोबर आहे की नाही. आता चोवीस थीम जर आपण पाहायला गेलं तर बघा, दरवर्षी आपल्या देशामध्ये थीम असतं, थीम असलेलं असतं, लक्षात ठेवा. ठीक आहे. आपण पाहायला गेलं विकसित भारत, राष्ट्रप्रथम नेहमी प्रथम, दोन्ही यापैकी नाही. तर आपलं यंदाचं दोन हजार चोवीस थीम काय मित्रांनो? विकसित भारत आहे, लक्षात ठेवा. काय? विकसित भारत हे आपलं थीम असणार आहे, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे मित्रांनो. काय थीम आहे? विकसित भारत. दोन हजार चोवीस थीम काय? विकसित भारत आहे ना. पंधरा ऑगस्ट सत्तेचाळीस ला आपला देश स्वतंत्र झाला, सगळ्यांना माहिती आहे. तारखा थोडंसं इम्पॉर्टंट ठेवा. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला भारत स्वतंत्र झाला. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास भारत प्रजासत्ताक झाला. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतीय घटना अंमलात आली. ठीक आहे. म्हणजे सर्व तीन चार पॉईंट तरी आपल्याला माहित असणं आवश्यक आहे, सगळ्यांना माहिती असतं तरी आपण एक एक पॉईंट महत्वाचे. ठीक आहे. देशातील पहिले तांदूळ एटीएम कोठे सुरू झाले? महाराष्ट्र, पंजाब, ओडिसा यापैकी उत्तर आहे पंजाबमध्ये सुरू झालेलं आहे. कुठं? पंजाबमध्ये सुरू झाले, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. पहिलं तांदूळ एटीएम सुरू करणार आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट पॉईंट आहे, हट्टी ॲप कोणत्या राज्याने लॉन्च केला? तर आसामने लॉन्च केला. आता बघा हट्टी ॲप काय आहे एक्झॅक्टली पाहायला गेला, हट्टी ॲपचं काय खासियत आहे लक्षात ठेवा. तर हट्टी ॲप जर पाहायला गेला तर सिंपल आहे की जे आसाममध्ये आसाममध्ये जे हत्तींमुळे प्रॉब्लेम जो होतो लोकांना, लोकांची जे नुकसान होतं ते नुकसानपासून दूर होण्यासाठी हत्ती ॲप आसाम सरकारने सुरू केले. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, हत्ती ॲप हा फेमस प्रश्न आहे, एखादा पॉईंट येऊ शकतो. ठीक आहे, पुढचा पॉईंट मित्रांनो, नेक्स्ट पॉईंट आहे है ना, कमिल मद्दोरी यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी नियुक्ती करण्यात आली आहे? तर उत्तर आहे ट्युनिशिया नावाच्या देशाच्या पंतप्रधानपदी त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो, एनर्जी इन्स्टिट्यूट ऑफ दोन हजार चोवीस नुसार जगात कोणता देश सर्वाधिक दरडोई विजेचा वापर करण्यास प्रथम स्थानावर आहे? तर सरळ सरळ कतार हा प्रथम स्थानावर राज्य आहे, देश आहे. कुठला सर्वाधिक दरडोई विजेचा वापर करणारे प्रथम स्थानावर कोणता देश आहे? तर उत्तर काय, कतार देश आहे, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न मित्रांनो, भारतातील सर्वात मोठा बोगदा कोणत्या रेल्वे महामार्ग होणार आहे? तर उत्तर आहे जालना जालना जळगाव है ना. जालना जळगाव जर पाहायला गेलं, या दोन जे नवीन रेल्वे ट्रॅक होते त्याच्यावरती नवीन सर्वात मोठा बोगदा तयार होणार आहे. ऍक्च्युली पाहायला गेलं एकशे चौऱ्याहत्तर किलोमीटरचा हा प्रस्तावित रेल्वेने म्हणजे सरकारने मंजूर केलाय. सात हजार एकशे सहा कोटी रुपये टोटली मित्रांनो खर्च होणार आहे. हे पण पॉईंट खूप महत्वाचा. आणि पाहायला गेलं तेवीस पॉईंट पाच किलोमीटरचा इतका मोठा बोगदा असणार आहे आणि सर्वात मोठा बोगदा हा भारतातला होणार आहे. आणि खासियत काय की नव्या तंत्राचा वापर केला जाणार आहे. पाच वर्षात हा प्रकल्प पूर्ण करणं हे त्यांचं टार्गेट आहे. आणि उद्योजकांना सुद्धा फायदा मिळाला. जे जहाजाने माल जातो ना मित्रांनो, त्या जहाजाने जो माल जातो जो इतर देशांना, त्या माल जो काही असेल तो ह्या महामार्गावरून जास्तीत जास्त पोहोचवण्याचं सुद्धा काम करणार आहे. हा पण एक पॉईंट खूप महत्वाचा. आणि महाराष्ट्रातील जालना, औरंगाबाद, जळगाव हे जिल्हे जोडणार आहे. काय जालना, औरंगाबाद म्हणजे आजचा छत्रपती संभाजीनगर आणि जळगाव हे तीन जिल्हे खास करून जोडले जाणार आहेत. जेणेकरून लक्षात ठेवा की जे काही इंटरनॅशनल लेवलला आपला जो काही बिझनेस आहे तो बिझनेस प्रॉपरली होऊ शकतो. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो, ठीक आहे, काकोरी कटाला एकोणीसशे दोन चोवीस मध्ये किती वर्ष पूर्ण झाले? तर उत्तर आहे शंभर वर्ष पूर्ण झालेत. कसं काय? तर काकोरी कट, काकोरी रेल्वे स्टेशन आणि लक्षात ठेवा आलमनगर आहे ना, यांच्या दरम्यान जो सहानपूर आहे ना, या सहानपूर येथे एकोणीसशे पंचवीस मध्ये नऊ ऑगस्ट रोजी आपल्या भारतीय क्रांतिकारकांनी, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, रोशन सिंग असेल, रामप्रसाद बिस्मिल असेल, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, या सर्वांनी मिळून काकोरी कट म्हणजेच रेल्वे, ब्रिटिशांच्या रेल्वे लुटण्याचा प्रयत्न केला आहे ना, आणि पूर्णपणे सक्सेस सुद्धा झाले एक प्रकारे असं म्हटलंय. आणि त्याच कटाला आपण नाव दिलं काकोरी कट आणि त्यालाच आज आपण पाहायला गेलो शंभर वर्ष पूर्ण झाले आहेत. लक्षात ठेवा, म्हणून प्रश्न असा येऊ शकतो काकोरी कटाला किती वर्ष पूर्ण झाले? शंभर वर्ष पूर्ण झाले आहे. पुढचा प्रश्न, की अलीकडेच पिन लॅब सेतू युपीआय सेतू कोणाच्या सहकार्याने सुरू केले? तर उत्तर आहे ऍक्सिस बँकेच्या सहकार्याने सुरू केले. आता ऍक्सिस बँक जर पाहायला गेलं काय काम आहे सर हे? ऍक्च्युली आपण बघतो डेबिट कार्ड किंवा क्रेडिट कार्ड आपण वापरतो, पण ते आता डिजिटली सुरू करण्याचं काम युपीआय सेतू थ्रू ऍक्सिस बँकेने सुरू केलंय. मग युपीआयची स्थापना एकोणीसशे त्र्याण्णव, मुख्यालय कुठे आहे? मुंबईमध्ये, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. आणि खासियत काय सर? अमिताभ चौधरी हे त्याचे कोण आहेत सध्या? सीईओ आहेत, लक्षात ठेवा, अमिताभ चौधरी. ठीक आहे, पॉईंट महत्वाचा लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन आहे की सार्वभौम वेल्थ फंड संस्थेच्या सर्वात श्रीमंत केंद्रीय बँकेच्या यादीत आरबीआयचे स्थान किती आहे? तर उत्तर आहे बारावे स्थान आहे. मग आरबीआयची स्थापना केव्हा झाली? हे एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस मध्ये झाली. मुख्यालय कुठे आहे? मुंबईमध्ये, लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि सध्या कोण आहे? शक्तिकांत दास हे आरबीआयचे कोण आहेत? गव्हर्नर जनरल आहेत. ठीक आहे, आणि लास्ट क्वेश्चन आजचा की पी आर श्रीजेश यांनी नुकतेच हॉकीमधून निवृत्त घेण्याची घोषणा घेतली, ते कोणत्या राज्याचे खेळाडू आहेत असा आपल्याला प्रश्न विचारलाय मित्रांनो. किंवा केरला, आसाम, महाराष्ट्र, गुजरात, आपल्याला कमेंटमध्ये उत्तर सांगायचंय ते कोणत्या राज्याचे असतील. आणि मित्रांनो मी सगळेचे सगळे प्रश्न आज घेण्याचा पूर्णपणे प्रयत्न केला आणि सर्व महत्त्वाचे प्रश्न आपण कव्हर अप करण्याचं काम केलं मित्रांनो. आणि आज थोडासा लेट झाला व्हिडिओसाठी काही कारणास्तव मित्रांनो. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू मित्रांनो. धन्यवाद. उद्या आपण नक्की याच वेळेस याच टायमाला भेटू. धन्यवाद. Thank you मित्रांनो.